विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Y B D Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जे झेडपीचे जे जिल्हा परिषदेचे महत्त्वाचे पेपर राहिलेले आहेत, सर्वात जास्त फॉर्म आलेले ते पेपर राहिलेले आहेत, त्यांच्याबद्दल सविस्तर महत्त्वाचे अपडेट देणार आहे. सोबतच या ठिकाणी हे पेपर कधी होणार आहेत, कधी कधीपर्यंत त्यांचे परिपत्रक प्रसिद्ध होईल, संपूर्ण माहिती बघणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम मिळवत राहण्यासाठी आपल्या Y B D Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला ऑन करा. तर मित्रांनो, झेडपीचे या ठिकाणी जिल्हा परिषदेचे कोणकोणते पेपर राहिलेले आहेत बघू शकता. या ठिकाणी कंत्राटी ग्रामसेवक, कंत्राटी ग्राम ग्रामसेवक हा एक पेपर राहिलेला आहे. त्याच्यानंतर आरोग्य सेवक, आरोग्य सेवक किती तर चाळीस टक्के, चाळीस टक्के आणि या ठिकाणी बघू शकता चाळीस टक्के आणि पन्नास टक्के हे दोनही पेपर राहिले, म्हणजे हे दोन पेपर, हा एक पेपर आणि या ठिकाणी काय राहिलेले आहे अंगणवाडी, अंगणवाडी पर्यवेक्षिका, पर्यवेक्षिका या ठिकाणी पर्यवेक्षिका हे पेपर एक राहिलेले, म्हणजे हे दोन आणि हे म्हणजे चार पेपर राहिलेले आहेत. हे पेपर कधीपर्यंत होणार आहेत याच्याबद्दल सविस्तर अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर बघितला तरच ही माहिती तुम्हाला समजणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपण ही पेपरची माहिती बघण्याच्या अगोदर पेपर कधीपर्यंत होणार आहे त्याच्याबद्दल बघणार आहोत. सोबतच हे पेपर कोण घेणार आहे तर I B P S, I B I B P S I B P S हे पेपर घेणार आहे. त्याच्यामुळे पेपर या ठिकाणी तुम्हाला हार्ड असलेले बघायला भेटतील. त्यासाठी या ठिकाणी कंत्राटी ग्रामसेवकसाठी आपण एकदम महत्त्वाच्या कृषी नोट्स आणि इतर सर्व विषयांच्या नोट्स बनवले आहेत. सोबतच ग्रामसेवक या ठिकाणी सॉरी आरोग्यसेवक चाळीस टक्के आणि पन्नास टक्के आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका यांच्यासाठी एकदम महत्त्वाच्या नोट्स बनवण्यात आलेल्या आहेत. या नोट्स उपलब्ध करून घेण्यासाठी तुम्ही ग्रामसेवकच्या तलाठीच्या सॉरी ग्रामसेवकच्या आरोग्यसेवकच्या आणि पर्यवेक्षकच्या त्यासाठी सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला किती रुपयात भेटणार आहेत तर फक्त दोनशे रुपयामध्ये. दोनशे रुपये या ठिकाणी किंमत कमी केलेली आहे. पुन्हा याची किंमत कमी करून एकशे सत्तर रुपये करण्यात आलेली आहे. किती तर फक्त एकशे सत्तर एवढी किंमत करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला या नोट्स तुम्हाला घ्यायचे असतील नोट्स घ्यायचे असतील तर तुम्ही बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती तुम्ही कॉल मेसेज करायचा नाही, व्हॉट्सअपलाच फक्त रिप्लाय दिला जाईल. एकशे सत्तर रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, तुम्हाला नोट्स उपलब्ध होऊन जातील. आता राहिला प्रश्न या ठिकाणी जो आपला या ठिकाणी जो झेडपीचे हे पेपर राहिलेले आहेत, ग्रामसेवक, आरोग्यसेवक आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका यांचे पेपर कधीपर्यंत होतील याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत आणि माझ्या मतानुसार मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर तुमचा अंदाज काय आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे, कारण माझ्याकडे थोडीशी या ठिकाणी अधिकृत माहिती असलेली तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार आहे.
मित्रांनो, आज तारीख किती आहे? आज तारीख आहे तेवीस. बघू शकता आज तारीख आहे तेवीस, तेवीस बारा दोन हजार बावीस, दोन हजार सॉरी तेवीस ही तारीख आहे आजच्या घडीला. तर मित्रांनो, काल या ठिकाणी I B P S चे जे पेपर होते, I B P S paper घेणार आहे हे सर्व आणि I B P S मार्फत या ठिकाणी पेसा मार्फत या पदांना स्थगिती देण्यात आली होती, निर्णय घ्यायला लावला होता नव्हता. परंतु या ठिकाणी काल जे एक परिपत्रक प्रसिद्ध झालेले आहे कृषी सेवकसाठी, या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, कृषी सेवक पदभरती संदर्भातील ऑनलाईन I B P S परीक्षा दिनांक बघू शकता कंपनी मार्फत सोळा ते सोळा सतरा अठरा एकोणावीस म्हणजे सोळा ते एकोणावीस जानेवारी या दरम्यान ही पेपर होणार आहेत, हे लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतर हे लक्षात आले की या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, तर त्या ठिकाणी बघू शकता अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस अन्वये पेसा क्षेत्रातील पदभरतीस निर्बंध म्हणजे या ठिकाणी निर्बंध आणलेला आहे असल्याने फक्त नॉन पेसा क्षेत्रातील रिक्त पदांचा या ठिकाणी पेपर होणार असल्याची आपल्याला माहिती भेटलेली आहे. तर मित्रांनो, ही परीक्षा या ठिकाणी I B P S company मार्फत कृषी सेवकची पेपर होणार आहे आणि आपल्या या ठिकाणी जे पेपर आहेत आरोग्य सेवक, ग्रामसेवक आणि अंगणवाडी परीक्षा ते देखील या ठिकाणी I B P S company मार्फतच होणार असल्याची आपल्याला माहिती भेटलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी बघू शकता अठरा ते पेपर कधी होणार आहेत, सोळा ते एकोणावीस जानेवारी या दरम्यान होणार आहे. म्हणजे आज तारीख आहे, तुम्ही या ठिकाणी आज तारीख आहे, त्यांना किती दिवस आधी आधी परिपत्रक काढलेले आहे, आज तारीख तुम्ही बघू शकता तेवीस बारा दोन हजार तेवीस अशा प्रकारची तारीख आहे आणि ते पेपर होणार आहेत सोळा सोळा तारखेपासून ते सोळा दिवस आणि हे सात दिवस म्हणजे या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी बघू शकता जवळजवळ तेवीस बावीस ते तेवीस बावीस ते तेवीस दिवस अगोदर त्यांना परिपत्रक काढून सांगण्यात आलेले आहे की पेसा वगळता सर्व पेपर होणार आहे. तशाच प्रमाणे तशाच प्रमाणे आपले जे पहिला पेपर असणार आहे या ठिकाणी ग्रामसेवक, ग्रामसेवकचा पेपर, त्याच्यानंतर आरोग्य सेवक, आरोग्य सेवक चाळीस टक्के पन्नास टक्के आणि त्याच्यानंतर आहे हे दोन पेपर असणार आहे, आरोग्य सेवक चाळीस टक्के वेगळा आणि पन्नास टक्के वेगळा आणि ग्रामसेवकचा एक पेपर, त्याच्यानंतर अंगणवाडी पर्यवेक्षकचा एक पेपर, हे चार पेपर आपल्या ठिकाणी पेसा उघड यांच्या पेसामध्ये जागा असतात, आरोग्य पर्यवेक्षकचाच नसतात, तो पेपर आधी होऊन जाईल. त्याच्यानंतर ग्रामसेवक आणि आरोग्य सेवकच्या ज्या पेसामध्ये जागा असतात त्या ठिकाणी पेसाच्या जागा वगळून पेसाच्या जागा वगळून इतर ज्यांनी ज्यांनी ओदर पेसा वगळता जे पेपर आहेत बिगर पेसाचे ते पेपर होऊन जाणार आहेत. त्यासाठी लवकरात लवकर ज्याप्रमाणे कृषी सेवकचे या ठिकाणी त्यांनी हे काढलेले आहे परिपत्रक काढलेले आहे, सोळा जानेवारी ते एकोणावीस जानेवारी असे पेपर होणार आहे. त्यांनी ते परिपत्रक या ठिकाणी बावीस ते तेवीस दिवस बावीस ते तेवीस दिवस अगोदर काढलेले आहे. तर पेसाच्या समजा यांनी पेपर आहेत सोळा तारखेपासून, तर सोळाच्या अगोदर कोणतेही पेपर नाहीत. तर ग्रामसेवकचे पेपर कधी होतील आणि आरोग्य सेवकचे पेपर कधी होतील, तर शंभर टक्के शंभर टक्के तुमचे पेपर जानेवारीमध्ये होऊन जाणार आहेत ग्रामसेवकचे आणि आरोग्य सेवकचे. ते एकतर पण सोळा तारखेच्या सोळा जानेवारीच्या नंतर होऊ शकतात, कदाचित सोळा जानेवारीच्या अगोदर देखील होऊ शकतात. त्यासाठी तयारीत राहायचं आहे. जर तुम्हाला ग्रामसेवक, आरोग्य सेवक आणि अंगणवाडी परीक्षा पर्यवेक्षिका यांच्या वेगवेगळ्या कोणत्याही नोट्स पाहिजे असतील तर तुम्ही एक्क्याण्णव एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती तुम्ही एकशे सत्तर रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, पेमेंट करायचं आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि तुम्हाला ज्या परीक्षेच्या नोट्स हव्या आहेत ते पाठवायचे. तुम्हाला लगेच नोट्स उपलब्ध होऊन जातील. विशेषतः ग्रामसेवकसाठी ज्या कृषी घटकच्या तांत्रिक नोट्स आहेत, ग्रामसेवक या ठिकाणी कृषी सेवकच्या वेगवेगळ्या असतात, सोबतच आरोग्य सेवकच्या आणि आरोग्य सेवक चाळीस टक्के आणि पन्नास टक्केच्या देखील तांत्रिक नोट्स उपलब्ध आहेत. त्यासाठी एकशे सत्तर रुपयाचं पेमेंट करून त्याच नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवायचे आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघत राहण्यासाठी, सर्वात लवकर बघत राहण्यासाठी आपल्या Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.